प्रधानमंत्री_सूक्ष्म_अन्न_प्रक्रिया_उद्योग_योजना P M F M E ही कृषी विभागाद्वारे राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेद्वारे असंघटित क्षेत्राला संघटित करणे, लाभार्थ्याच्या उत्पन्नामध्ये पण वाढ करणे आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे हे उद्देश आहे. भारतात विविध फळे आणि भाज्या यांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होते. फळे आणि भाज्या नाशवंत असतात. यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळे ते फार काळ ताजे राहत नाहीत. त्यामुळे साठवणूक देखील करता येत नाही. त्यांच्यावर स्थानिक पातळीवर प्रक्रिया करून इतर मूल्यवर्धित उत्पादने तयार करणे महत्त्वाचे आहे. या दृष्टिकोनातून डिहायड्रेशन अर्थात भाजीपाला व फळ प्रक्रियेमध्ये निर्जलीकरण ही पद्धत फळे व भाजीपाला टिकवून ठेवण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या पद्धतीमध्ये नियंत्रण तापमानाला आणि आर्द्रतेला फळे व भाजीपाला यंत्राच्या साहाय्याने सुकवली जातात आणि हा आर्थिकदृष्ट्या व्यवसायाचा उत्तम पर्याय आहे. बुलढाणा जिल्ह्यातील P M F M E लाभार्थी सौ वंदना टेकाळे यांनी आधुनिक पद्धतीचा वापर करून फळे आणि भाजीपाला सुकवल्यास त्यातून खरोखर मोठा उद्योग होऊ शकतो हे दाखवून दिले आहे. कृत्रिम तापमान व आर्द्रतेत फळे व भाज्यांमधील साठ ते पंच्याण्णव टक्के पाण्याचा अंश कमी करून सुकवण्याच्या क्रियेला डिहायड्रेशन असे म्हणतात. त्यामुळे सूक्ष्म जीवाणूंची वाढ होत नाही आणि फळे व भाज्या जास्त काळ टिकतात. त्यासाठी यंत्राचा वापर करून पदार्थ नियंत्रित तापमान व आर्द्रतेत सुकविले जातात. यासाठी प्रामुख्याने इलेक्ट्रिक ड्रायर किंवा ट्रे ड्रायरचा फार मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. फळे व भाजीपाल्यामध्ये असलेल्या पाण्याच्या प्रमाणानुसार लागणारी वीज खर्च होत असते. नियंत्रित तापमान व आर्द्रतेत पदार्थ सुकवण्याच्या क्रियेला डिहायड्रेशन असे म्हणतात. निर्जलीकरण करताना पदार्थांचा रंग, सुवास, पोषण घटक यांचा ऱ्हास होणार नाही याकडे लक्ष दिले जाते. मागणीनुसार सुकवलेल्या फळभाज्यांचे फ्लोर मिलच्या साहाय्याने पावडर बनविले जाते. आता हे सुकवलेल्या फळभाज्या व पावडर आकर्षक पॅकिंगमध्ये पॅक करून बाजारपेठेत विक्रीसाठी उपलब्ध केले जाते.
इलेक्ट्रिक_ड्रायरचा वापर केल्याने जास्त वीज लागते व त्यामुळे उत्पादन खर्चात वाढ होते. यावर उपाय म्हणून सौर ड्रायरचा वापर करून खर्चात बचत करता येते. प्रक्रियेबाबत सविस्तर माहितीपट कृषी विभागाच्या यूट्यूबवर समावेशित केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. पालेभाज्या, फळभाज्या, हंगामी फळे तसेच गवती चहा, आले आणि कडुलिंब यासारख्या औषधी गुणधर्म असलेला कृषीमाल, या व्यतिरिक्त लसूण, कांदा आणि विदेशी भाज्या आणि आयुर्वेदिक वनस्पतींचे निर्जलीकरण करून पावडर तसेच तुकड्यांच्या स्वरूपात विक्री केली जाते, ज्यामुळे ग्राहकांच्या गरजा पूर्ण होतात.
नमस्कार, मी वंदना बबन टेकाळे, मुक्काम रुईखेड, पोस्ट वरुण, तालुका जिल्हा बुलढाणा. आपलं पंतप्रधान सूक्ष्म अन्न योजना म्हणजे P F F M E अंतर्गत योजनेचा लाभ घेतला आणि पाच लाखाची केस माझी मंजूर झाली.
अ, केंद्र शासन पुरस्कृत पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग ह्या योजनेमध्ये पस्तीस टक्के सबसिडी आहे. ह्या सबसिडीचा लाभ घेण्यासाठी आपल्याला एक तर वैयक्तिक शेतकऱ्याची आवश्यक, वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी ह्या योजनेमध्ये लाभ घेऊ शकता. अ, जसं आपल्या वंदना टेकाळे या ताईंनी जसा अ, वैयक्तिक लाभ घेतला, तसे इतरांनीसुद्धा महिलांनी याच्यामध्ये लाभ घ्यावा, अ, शेतकरी गटांनी, शेतकरी उत्पादक कंपन्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन आणि जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी, प्रकल्प संचालक आत्मा बुलढाणा व तालुका कृषी अधिकारी बुलढाणा यांच्या वतीने मी सर्व सर्वांना आवाहन करतो.
आता बघितलेल्या लाभार्थ्याप्रमाणे आपण देखील P M F M E योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता. तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. योजनेची सर्व प्रक्रिया ऑनलाईन असून त्यासाठी बीज भांडवल घटकाव्यतिरिक्त इतर घटकांसाठी संकेतस्थळे W W W dot P M F M E dot M O F P I dot G O V dot in आणि W W W dot Krishi dot Maharashtra dot G O V dot in. तसेच बीज भांडवलाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्यांनी ग्रामीण भागासाठी W W W dot N R L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन आर एल एम पोर्टलवर आणि शहरी भागासाठी W W W dot N U L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन यू एल एम पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. संगणकसोबतच मोबाईलवरून देखील अर्ज सादर करता येईल. एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत सर्व घटकांचा लाभ घेता येईल. संपर्क आपल्या नजीकचे कृषी कार्यालय, P M F M E योजनेअंतर्गत निवडलेले जिल्हा संसाधन व्यक्ती डी आर पी. धन्यवाद.